हाय मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे सिंहगडचा इतिहास. आता आम्ही निघालो आहे सिंहगडच्या दिशेने. चला मग सिंहगडवर. किल्ल्याच्या पार्किंग एरियाजवळ जाण्याच्या आधी तुम्हाला अतिशय सुंदर असे वातावरण बघायला मिळेल. बघू शकता तुम्ही किती सुंदर असे डोंगर आहे.
आता आलोय आपण पार्किंग जवळ. इथं गाडी पार्क करून तुम्हाला समोरच्या बाजूला जायचे आहे. समोर गेल्यानंतर तुम्हाला पुणे दरवाजा लागल. इथं तुम्हाला गडाचा मॅप बघायला मिळेल. बघू शकता तुम्ही पुणे दरवाजा कसा भक्कमपणे उभा आहे. गडाचे बांधकाम मजबूतीने केलेले आहे. गडाच्या आत गेल्यानंतर सिंहगडाचा दुसरा दरवाजा लागल. दुसऱ्या दरवाजाला पण बघू शकता तुम्ही मजबूतीचे बांधकाम आहेत. आत गेल्यानंतर आपल्याला रम्य असे वातावरण बघायला मिळेल. गडाच्या आत गेल्यानंतर गडाच्या वातावरणात रमलो ना. समोर गेल्यानंतर दिसल्या मला पायऱ्या. पायऱ्याच्या वर चढून गेलो वर. आधीच बघतो तर विकास भाऊ आधीच वर होते. वर गेल्यानंतर बघू शकता तुम्ही सुंदर असे वातावरण बघायला मिळाल. आता आलोय आम्ही गडाच्या तिसऱ्या दरवाजापर्यंत. दरवाजाचे बांधकाम तुम्ही बघू शकता मजबूतीने बांधलेले आहे. गडाच्या आत गेल्यानंतर तुम्ही बघू शकता सुंदर असे वातावरण आहे. लेफ्ट साईडला आम्हाला दिसले घोड्यांची जागा. मग काय कसलं मन होते थांबायला. मग गेलो घोड्यांच्या जागेवर. आत बघू शकता तुम्ही अतिशय दगडात कोरलेली ही जागा आहे. सुंदर आणि मजबूतीने आज पण उभारलेली ही जागा घोड्यांच्या दावणीची आहे. तिथून पुढे आल्यानंतर आम्हाला दिसले दारूचे कोठार, तोफ गोळे ठेवण्याची जागा. हिला पण बघू शकता तुम्ही आज ही मजबूतीने उभी आहे. आतून बघा कशी सुंदर अशी दिसते. दारू कोठार बघून झाल्यानंतर आम्ही निघालो सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या समाधीजवळ. इथं आल्यानंतर तुम्हाला चप्पल बूट बाहेर काढूनच आत जावे लागेल. आत गेल्यानंतर तुम्हाला अतिशय सुंदर असे मावळ्यांचे स्मारक बघायला मिळेल. बघू शकता तुम्ही लढताना मावळ्यांचे स्मारक अतिशय सुंदर आहेत.
आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे असे म्हणतानाचे स्मारक पण बघायला मिळेल तुम्हाला. बघू शकता राजे आणि माँ जिजाऊंच्या समोर तानाजी मालुसरे यांनी घेतलेली कोंढाण्याची मोहिमेची साक्ष. आता आपण आलो या कल्याण दरवाजाजवळ. सूर्याजी मालुसरे ह्याच कल्याण दरवाजाने वर आले होते गडावर. आता आपण निघालोय तानाजी मालुसरे कड्याकडे. चला मग. बघू शकता मित्रांनो, तानाजी मालुसरे इथूनच वर आले होते आणि समोर आपल्याला यशवंती घोरपडीची समाधी बघायला मिळेल.
शकता मित्रांनो, इथं तानाजी मालुसरे यांचा हात गमावला होता.
आता आपण आलो या राजाराम महाराजांच्या समाधीजवळ. स्वराज्याचे तिसरे छत्रपती यांची समाधी बघू शकता मित्रांनो तुम्ही. आपण निघालोय तोफीच्या साईडला. गडावर सर्वात मोठी आताच्या टायमाला हीच तोफ तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.